डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाकडून विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या पदव्यांच्या छपाई कागदांचा संपले आहे. त्यामुळे मागील अनेक दिवसांपासून विद्यार्थ्यांना अर्ज केल्यानंतरही पदवी मिळत नसल्याने गंभीर चित्र निर्माण झाले आहे. नुकताच तलाठी भरतीचा निकाल जाहीर झाला. त्यात उत्तीर्ण झालेल्या युवकांना पदवी अनिवार्य असल्यामुळे त्यांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागत आहे. कागद नसल्यामुळे पदव्यांचे वाटप थांबल्याची घटनाही आता वारंवार घडू लागली आहे.
विद्यापीठातील परीक्षा विभागाकडे पदवी मिळवण्यासाठी अर्ज करणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यातच सतत कोणत्या ना कोणत्या जागांसाठी अर्ज भरण्यासाठी निकाल जाहीर झाल्यानंतर ओरिजिनल पदवीची मागणी केली जाते. यामुळे युवक जेव्हा गरज लागेल तेव्हा पदवीसाठी अर्ज करतात. परीक्षा विभागही 2-4 दिवसात अर्ज केल्यापासून संबंधितांना पदवी देत असते. मात्र टीईटी पात्र युवकांना तात्पुरते पदवी प्रमाणपत्र देण्यास सुरुवात विद्यापीठात पदवीच्या कागदाचा पुरवठा कमी झाला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना अडचणी येऊ नये यासाठी तात्पुरती पदवी प्रमाणपत्र देण्यात येत आहे. तसेच कागद उपलब्ध होण्यासाठी युद्धपातळीवर काम सुरू आहे. कागद लवकरच उपलब्ध होऊन पदव्यांची छपाई केली जाईल. डॉ. भारती गवळी, संचालिका, परीक्षा व मूल्यमापन मंडळ यांनी यावेळी सांगितले. बैठकीत पदवीच्या कागदांच्या खरेदीविषयी निर्णय घेण्यात येणार आहे. त्यानंतर संबंधित पुरवठादाराकडून निविदा मागवून कागदाच्या खरेदीचा आदेश दिला जाईल. या सर्व प्रक्रियेमध्ये 15 दिवसांपेक्षा अधिक कालावधी जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.